रामकृष्ण हरी मित्रांनो, आज आम्ही निघालो आहोत बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्ससोबत अक्कलकोट, पंढरपूर, सोमेश्वर, जेजुरी, तुळजापूर आणि रिद्धिसिद्धीच्या महागणपतीच्या दर्शनासाठी. बसमध्ये बसल्यानंतर सर्वप्रथम आम्हाला नाश्ता आणि किट दिले. सकाळी आम्ही पोहोचलो विठ्ठल रुक्मिणी भक्तिनिवासमध्ये. इथे तुषारदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आमची राहण्याची व खाण्यापिण्याची उत्तम व्यवस्था केली होती. नाश्ता वगैरे झाल्यानंतर आम्ही गेलो फेटे बांधण्यासाठी. त्यानंतर आम्ही विठ्ठल रुक्मिणीचे खूप सुंदर असे दर्शन घेतले. मग आम्ही निघालो राजभोग थाली खाण्यासाठी. जेवण खूप चविष्ट होते. आम्ही चंद्रभागेचे देखील दर्शन घेतले आणि विठू माऊलीचा गजर करत निघालो. नंतर रेस्ट करून आम्ही निघालो रिद्धिसिद्धीच्या महागणपतीचे दर्शन घेण्यासाठी. मंदिरामध्ये देखील खूप छान असे हिंदू देवदेवतांच्या अप्रतिम अशा मूर्त्या होत्या. तसेच मंदिराच्या मागच्या साईडला सर्व साधू संतांच्या मूर्त्या होत्या. गणपती बाप्पाचे खूप छान असे दर्शन झाले. त्यानंतर आम्ही पोहोचलो विठ्ठल रुक्मिणी निवासस्थानी आणि जेवण करून झोपायच्या तयारीला लागलो. श्री स्वामी समर्थ. आज आम्ही निघालो आहोत अक्कलकोट, सिद्धरामेश्वर, तुळजापूरच्या दर्शनासाठी. सकाळी उठल्यानंतर चहा पिला आणि आम्ही निघालो सिद्धरामेश्वरला. या मंदिराची अशी कथा आहे की दरवर्षी मकर संक्रांतीला इथं शिव आणि पार्वतीचा विवाह केला जातो. हे मंदिर खूप जागृत आणि प्राचीन आहे. त्यानंतर आम्ही गेलो नाश्ता करायला. मस्तपैकी मिसळीला ताव मारला आणि निघालो अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी. माझी खूप इच्छा होती पहिल्यापासून की एकदा तरी अक्कलकोटला जावं आणि ती इच्छा आज पूर्ण झाली. स्वामी म्हणतात, जो माझ्याकडे चार पावले चालत येईल त्याच्याकडे मी शंभर पावले चालून येईल. श्री स्वामी समर्थ. स्वामींचे दर्शन देखील खूप छान झाले. त्यानंतर आम्ही निघालो तुळजापूरला भवानी मातेची ओटी घेऊन तिच्या दर्शनासाठी. नवसाच्या गणपतीचे दर्शन घेतले, तसेच सर्व देवी देवतांचे दर्शन घेऊन भवानी आईला ओटी अर्पण केली आणि अशा प्रकारे आम्ही तीन देवदर्शन करून निघालो पुन्हा विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास. जय मल्हार. दिवस तिसरा. फेटे बांधून आम्ही निघालो जेजुरीला. या तीन चार महिन्याआधी सोशल मीडियावर आम्ही तुम्हाला दिसलो नसेल. लग्नानंतर आम्ही सुरुवात केली खंडोबाच्या दारातून व्हिडिओ बनवायला आणि आज आमच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम देताय. सांगण्याचा उद्देश एकच आहे, आमच्यावर खंडोबाचा आशीर्वाद आणि तुमच्या सर्वांचे प्रेम आहे, म्हणून आज सोशल मीडियावर आमचे चांगले फॉलोअर्स झाले आहेत. खंडोबाचे दर्शन झाल्यानंतर आम्ही जेवण केले आणि निघालो प्रतिबालाजीचे दर्शन घेण्यासाठी. ते दर्शन देखील खूप छान झाले आणि आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला.
नमस्कार, आमच्या सोबत आहेत तुषार दादा.
रामकृष्ण हरी. मी मनापासून दोघांचे पण धन्यवाद, कारण आम्हाला सेवेची संधी दिली. आणि मी सर्व मुंबईकरांना, ठाणेकरांना, नवी मुंबईकरांना सांगू इच्छितो की बालाजी टूर्सचा कोणताही उपक्रम असेल, अष्टविनायक, कोल्हापूर देवदर्शन, सोलापूर देवदर्शन, नाशिक देवदर्शन, साडेतीन शक्तिपीठ, शिर्डी, कुठल्याही उपक्रमाची माहिती पाहिजे असेल तर नक्कीच बालाजी टूर्सला कॉन्टॅक्ट करा. आणि बालाजी टूर्सची सेवा कशी आहे ती ह्यांच्या ब्लॉगमधून तुम्हाला कळेल.
खूप छान, खूप छान सेवा होती.
रामकृष्ण. एकदा नक्की या सगळ्यांनी.